News24 Shivneri, निर्भीड सत्याचा बुलंद आवाज.
नमस्कार. वडगाव आनंद विविध कार्यकारी सहकारी सोसायटी या सोसायटीचा 107व्या वर्धापन दिनानिमित्त आणि नवीन वर्षानिमित्त, त्याचप्रमाणे छत्रपती शिवरायांच्या जयंती जवळ आली, या सर्वांचं एक संघ असं साधून त्या ठिकाणी वडगाव आनंद विकास सोसायटीच्या माध्यमातून 107व्या वर्धापन दिनानिमित्त 207 वस्तूंचा भव्य असा शेतकऱ्यांसाठी शेतकरी हिताचा लकी ड्रॉ आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तो उद्या दिनांक सोमवार दिनांक 12/2/2024 रोजी सकाळी 9 वाजल्यापासून तर सायंकाळी 9 वाजेपर्यंत त्या ठिकाणी दिवसभरात भरपूर असे कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमामध्ये सकाळी 9 वाजता सत्यनारायणाची महापूजा आहे. त्याचप्रमाणे 9 नंतर त्या ठिकाणी लकी ड्रॉची कुपन वाटप देखील चालू होणार आहे. त्याचबरोबर 10 वाजता कलगीतुऱ्याचा जंगी असा सामना आहे. त्यामध्ये कलगीवाले शाहीर आहेत, शाहीर ठकसेन शिंदे आणि पार्टी, तुरेवाले शाहीर टीव्ही स्टार शाहीर भरत थोराल चांडोली यांचा त्या ठिकाणी कलगीतुऱ्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तो साधारण सकाळी 10 ते 4 या वेळामध्ये कलगीतुऱ्याचा कार्यक्रम चालेल. त्यानंतर महिलांसाठी देखील आपण सोसायटीच्या माध्यमातून 4, 4:30 वाजता त्या ठिकाणी हळदी कुंकाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. वडगाव आनंद गावातील सर्व महिला भगिनींना त्या निमित्ताने मी विनंती करेल की आपण सर्वांनी त्या ठिकाणी हळदी कुंकासाठी यायचं आहे आणि हळदी कुंकाच्या माध्यमातून त्या ठिकाणी येणाऱ्या महिलेचा सन्मान म्हणून त्या ठिकाणी वाण देखील त्या महिलेला त्या ठिकाणी सोसायटीच्या माध्यमातून आपण देणार आहोत. त्याचप्रमाणे संध्याकाळी 4:30 वाजता लकी ड्रॉची सोडत त्या ठिकाणी चालू होईल. त्यामध्ये बक्षिसं जे दिले आहेत आपल्याला, ज्यांनी सौजन्य दिले त्या सौजन्यदात्यांच्या शुभ हस्तेच आपण त्या ठिकाणी बक्षिसाचं वाटप करणार आहे. आनंदाची गोष्ट म्हणजे यामध्ये आपण जी बक्षिसं देतोय ती बक्षिसं जी आहेत ती प्रथम क्रमांकाला 3 गायी आपण त्या ठिकाणी देतोय, ज्या अगदी एक 8-15 दिवसामध्ये ज्या काही गायी खाली होतील त्यातली एक गाय खाली देखील झाली आहे आणि सुंदर गोंडस अशी कालवड देखील त्या गायीला त्या ठिकाणी झालेली आहे. जातवार अशा गाया त्या ठिकाणी आमचे सगळे संचालक मंडळ लोणी या ठिकाणी बाजारात जाऊन चांगल्या प्रतीच्या गाया 3.5 लाख रुपयाच्या 3 गाया त्या ठिकाणी आपण लकी ड्रॉ मध्ये आणलेल्या आहेत. त्या गायांचा त्या ठिकाणी प्रथम क्रमांकामध्ये ड्रॉ मध्ये आपण त्या देणार आहोत. त्या प्रथम क्रमांकामध्ये आपण 3 कुपन काढणार आहोत आणि त्या कुपनामध्ये प्रथम क्रमांकामध्ये 3 लोकांना ते बक्षीस विभागून जाणार आहे. त्याचप्रमाणे 2 नंबरला होंडा शाईन आहे. त्याचप्रमाणे 3 नंबरला कडबाकुट्टी जी आहे ती आहे शेतकऱ्यासाठी. त्याचप्रमाणे पिठाची चक्की आहे 4 नंबरला, 5 नंबरला सायकल आहे, 6 नंबरला त्या ठिकाणी हरभरा लावणी यंत्र आहे, 7 नंबरला त्या ठिकाणी 2 पेट्रोल पंप आहे, बॅटरी पंप आहेत. त्याचनंतर हातकोळपे आहेत 5, त्याच्यानंतर दुधाच्या किटल्या 10 लिटरच्या 10 नग आहेत, गॅस शेगडी आहे महिलांसाठी त्या ठिकाणी 10 नग, मिक्सर 3 नग आहेत.
जे आपण शेतात आमचा शेतकरी काम करतोय, त्या शेतकऱ्याला पाणी भरण्यासाठी जे खोरं लागतंय ते खोरी 13 नग आहे. पाणी पिण्यासाठी वॉटर बॉटल त्या ठिकाणी चांगल्या प्रतीचे आपण 10 नग देतोय. रात्रीच्या वेळेला <clears throat> आपल्याकडे आपण पाहतोय बिबट्यांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे, तर टॉर्च देखील आपण चांगल्या प्रतीच्या 21 टॉर्च त्या ठिकाणी लकी ड्रॉ मध्ये आहेत. घमेली त्या ठिकाणी 25 नग आहेत, कुदळी 25 आहेत, कोयते 25 आहेत, त्याचप्रमाणे विळा 25, खुरपे 25 अशा टोटल 207 वस्तूंचा त्या ठिकाणी लकी ड्रॉ उद्या आपण करणार आहोत. त्यामध्ये खूप सारे सौजन्यदाते आहेत. यामध्ये साधारणतः 70-75 लोकांचं योगदान गावातील आणि परिसरातील जे व्यापारी वर्ग आहे, हा आमचा उपक्रमच असा आहे, दुसरा वर्ष आहे आमचा उपक्रम करतानाच, की तो करत असताना व्यापारी वर्गाकडून जो शेतकरी आपल्या शेतात काबाड कष्ट करून 2-2 रुपये कमवतो आणि त्या व्यापारी वर्गाकडून जे काही गोष्टी घेतो त्याच व्यापारी वर्गाकडून आम्ही त्या ठिकाणी देणगी रूपामध्ये सौजन्य तयार केले आणि त्या सौजन्यातून हा साधारण एक 10-15 लाख रुपयाचा लकी ड्रॉ आपण आपल्या सर्वांसाठी गावच्या, विशेष करून हा लकी ड्रॉ वडगाव आनंद गावातील शेतकरी कुटुंबासाठीच मर्यादित आहे आणि तो शेतकऱ्यांच्याच हिताचा त्या ठिकाणी आपण करत आहोत. असा एकंदरीत उद्याचा भरघोस असा दिवसभराचा कार्यक्रमाची रूपरेषा या ठिकाणी आहे.
वडगाव आनंद विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचा उद्या जो लकी ड्रॉ आहे, त्या लकी ड्रॉ निमित्ताने जेवढे लकी ड्रॉचे दाते आहेत, बक्षीसदाते, त्या सौजन्यदाते आहेत, त्या सर्वांचं मी प्रथमतः आभार व्यक्त करतो आणि उद्या सर्व शेतकरी बांधवांनी लकी ड्रॉसाठी उपस्थित राहावे. लकी ड्रॉची सोडत झाल्यावरती संध्याकाळी याच ठिकाणी सर्वांना महाप्रसादाचं देखील आयोजन केलेले आहे, तरी सर्वांनी महाप्रसाद घेऊन जावा अशी मी सर्वांना विनंती करतो.
वडगाव आनंद विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीच्या वतीनं उद्या सोमवार दिनांक 12/2/2024 रोजी शेतकरी भव्य लकी ड्रॉ आणि महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ आयोजित केलेला आहे. तरी माझं वडगाव आनंदमधील सर्व शेतकरी आणि महिला वर्गाला विनंती असेल की उद्या लकी ड्रॉमध्ये सर्व शेतकरी बंधू आणि भगिनींनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेऊन कार्यक्रमाची या ठिकाणी शोभा वाढवावी. सर्व शेतकरी बंधू आणि भगिनींना विनंती करतो की या उद्याच्या लकी ड्रॉ आणि हळदी कुंकू समारंभामध्ये सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही वडगाव आनंद विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, सर्व सभासदांच्या वतीनं सर्वांना विनंती.